फक्त बातमी नाहीये, दिल्लीच्या सगळ्या वर्तमानपत्रात रोज या बातम्या येत आहेत. दिल्लीतून अनेक खासदार असतील किंवा अनेक विचारवंत जे दिल्लीत राहतात असतील किंवा मीडिया असेल, यांचेही आम्हाला फोन येतात की भैया ये स्टोरी क्या है. त्यामुळे अर्थातच ही आता फक्त महाराष्ट्रापुरतं सीमित राहिलेली नाही, देशामध्ये अस्वस्थता झालेली आहे की नक्की महाराष्ट्रात चाललंय काय आणि ह्या केसबद्दल, या हत्येबद्दल दिल्लीमध्येही प्रचंड चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या सरकारने ऑफिशियली येऊन एक ऑफिशियल पारदर्शक खरं स्टेटमेंट महाराष्ट्राला देण्याची गरज आहे.
ताई, बीडचा जो विषय आहे तर पोलीस आणि सीआयडीचं पथक तपास करत आहे, पण युतीच्या ज्या प्रदेशाध्यक्ष आहेत अजित पवारांच्या पक्षाचे संध्या सोनवणे यांची चौकशी झाली होती आणि पक्षीय पातळीवरती देखील हा तपास या प्रकरणामुळे जाताना दिसला.
माझ्या मला खरंच याची माहिती नाही. मला जे काय वर्तमानपत्रात येतं किंवा टीव्हीवर दिसतं त्याच्यावरूनच माहिती येते. पण माझी एवढीच अपेक्षा आहे की बीड आणि परभणी या दोन्ही केसेसची राजकारण बाजूला ठेवून, आणि मी कालही हेच बोलले की मला एका गोष्टीचा समाधान आहे की महाराष्ट्रातला संपूर्ण मीडिया आणि आता देशाचाही मीडिया गेले सव्वीस दिवस सातत्याने प्रश्न विचारतो आणि ह्या माणुसकीच्या नात्याने कधीतरी माणुसकी दाखवा, संवेदनशीलपणा हा एवढा मोठा मॅन्डेट आल्यावर दाखवणं आणि पारदर्शक कारभार करणं एवढीच अपेक्षा आहे ना या मायबाप जनतेची आणि आमच्याच सगळ्यांची.
त्यासाठीच dhananjay mundeंचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी होती.
नाही, मी suresh धसांचंही स्टेटमेंट काल बघितलं, बाप्पांचं स्टेटमेंट बघितलं मी आणि अनेक लोकांची स्टेटमेंट अशी येत आहेत. मला वाटतं संवेदनशीलपणा आणि जबाबदारी, सत्ता ही काय फक्त मिरवायची गोष्ट नसते, सत्ता ही एक सेवा आहे. लोकांच्या आयुष्यात, मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्याची ती संधी आहे. आणि एवढी जर कॉन्ट्रोवर्सी चालली असेल, स्थानिक मीडियावरच्या लोकांची काही मागणी असेल तर जो योग्य आणि संवेदनशील निर्णय असेल तो महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या मित्रपक्षांनी घ्यावा.
ताई, मात्र या प्रकरणामध्ये जे walmik karadaंवरती आरोप होत आहेत त्यांचे फोटो नेत्यांसोबतचे सातत्याने दिवसेंदिवस ट्विट केले जातात, मग ते sharad pawar साहेबांचा पण फोटो व्हायरल झाला.
माझ्या बरोबर म्हणाय ना,
हा, म्हणजे पण आज अमोल मिटकरींनी त्यांचा बजरंग सोनवणे सोबतचा फोटो ट्विट केला आणि ते म्हणतात की काय चाललंय नक्की काय कळायला मार्ग नाही.
नाही, आमचे जुने फोटो आहेतच ना, एका पक्षातच होतो आणि आम्ही कधी डिनाय केले? म्हणजे माझा तर आमच्या घरातला बाहेरच्या बॅल्कनीतला फोटो आहे जो मला आत लक्षातही नाही, पण तो आलाय, आलाय आलाय. एकाच पक्षात आम्ही काम करत होतो. कदाचित dhananjay munde जेव्हा त्यांच्या वाढदिवसासाठी गोविंद बागेत आले असतील, कदाचित walmik karad त्यांच्यावर आले असतील आणि फोटो आहे, आम्ही कधीच डिनाय केलेला नाहीये ते. आणि डिनाय करण्यासारखं काय आहे त्याच्यात? आम्हाला कसली चोरी आहे? आम्ही कधीच म्हणलं नाही आमचे त्यांचे संबंध नव्हते, आमचे संबंध होते तेव्हा, एका पक्षात होतो, एकत्र काम करत होतो, त्याच्यात गैर काय?